नमस्कार, मी हसीना इनामदार, स्वीकृत नगरसेविका, NIBM road, Kondhwa. आता जे एक नुकतीच एक घटना घडली गेटवे ऑफ इंडियावर, एलिफंटा बेटाजवळ जी एक बोटीचा अपघात झाला त्याबद्दल मी आपल्यासमोर बोलण्यासाठी आलेले आहे. हा जो अपघात झाला ती एक दुर्घटना खूपच जास्त विचित्र आहे, कारण ते ऐकल्यानंतर आपल्याला म्हणजे डोळ्यात पाणी येण्यासारखं आहे. तर मी आपल्या सर्वांना एक सांगू इच्छिते की अशा घटना आपल्या Maharashtra त होतच राहतात, परंतु जेव्हा आपण अशा घटनांना सामोरं जातो किंवा आपण पाहतो तेव्हा लोकांची बघ्याची भूमिका न करता त्या लोकांनी व्हिडिओ शूटिंग किंवा फोटो काढणे टाळून त्या लोकांचे जीव वाचवायला सामोरे यायला पाहिजे. जी कालची जी दुर्घटना झालेली आहे गेटवे ऑफ इंडियाला, जेव्हा ही दुर्घटना घडली तेव्हा आरिफ बामणे हा मुस्लिम समाजातील एक चांगला मनुष्य म्हणू शकतो किंवा चांगला व्यक्ती म्हणू शकतो. तो व्यक्ती कोणताही जात धर्म न पाळता किंवा जात धर्म न बघता त्यांनी जो त्याच्या अंतर होतं, त्याला जेव्हा कळालं की एलिफंटा बेटाजवळ एक दुर्घटना घडली तेव्हा त्यांनी स्वतः ती दुसरी बोट चालवून जो अंतर 20 ते 25 मिनिटाचा होता तो अंतर त्यांनी कमीत कमी 8 ते 10 मिनिटात त्यांनी हा अंतर गाठला आणि तेथील जास्तीत जास्त लोकांना वाचवायचा प्रयत्न केला. त्याच्यात त्यांनी 35 लोकांना वाचवलं आणि नंतर जेव्हा गव्हर्नमेंट मदत आली तेव्हा त्या लोकांना 105 लोक बाहेर काढली. यावेळेस आरिफ बामणे या व्यक्तीने कोणताही जात धर्म न पाहता इतक्या लोकांचे जीव वाचवले याचा आम्हाला मुस्लिम समाजाला खूप अभिमान आहे आणि असंच सगळ्या लोकांनी त्याचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून अशीच लोकांची मदत करावी असं मी लोकांना आवाहन करते. जनतेला एकच आव्हान आहे की ज्या ठिकाणी पर्यटनाला तुम्ही जाता तेव्हा तिथं सुरक्षिततेचं सामान आहे किंवा आपल्याजवळ सुरक्षिततेचं किट आहे हे पाहूनच पर्यटनांनी पाण्यात जावे. मी आपल्याला एक सांगू इच्छिते की गेल्या वेळेस म्हणजे एक 6-7 महिन्यापूर्वी माझ्या भागातील सय्यदनगर परिसरातील 5 लोक वाहून गेले. तेव्हाही जर लोकांनी त्यांना मदत केली असती किंवा त्यांच्याकडे सुरक्षिततेचं सामान असलं असतं तर त्या लोकांचा जीव वाचला असता. मला त्या लोकांबद्दल खूप म्हणजे खूप माझ्या मनाला वाईट वाटतं. तर मी लोकांना सांगू इच्छिते की जेव्हाही तुम्ही पर्यटनामध्ये जाताल तर तिथं जाताना सुरक्षिततेचं सामान आहे किंवा नाहीये ते पाहूनच तुम्ही त्याच्या पाण्यामध्ये जा, अन्यथा तिथं जाणे टाळा. कुठेही पर्यटकांनी जाताना आपला जीव खूप महत्त्वाचा आहे हे आधी लक्षात ठेवूनच आपल्या आणि आपल्या फॅमिलीची सुरक्षा करणे महत्त्वाचे असते. त्यामुळं सगळ्यांना आवाहन करते की बाहेर जाताना आपल्या आणि आपल्या फॅमिलीचा काळजी घ्या. धन्यवाद.